नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर पहिल्यांदा आहे ना तुमच्या सगळ्यांची माफी मागणार आहे आपल्या यूट्यूब फॅमिलीची, कारण काल माझा व्हिडिओ पडला नाही आणि का पडला नाही ना तो सुद्धा सांगणार आहे. पण त्या अगोदर आहे ना कडाकणी बघा, कडाकणी मस्त अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेली आहेत आणि आवाजसुद्धा ऐकू शकता, इतकी भारी ही कडाकणी झालेली आहेत. आणि शिवाय कमी वेळेत कमी तेलकट, तेलाचा अंशसुद्धा नाही आहे, इतकी कमी तेलकट होतात. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथं मी एक परात घेतली आहे आणि परातीमध्ये आपल्याला घालायचं आहे 2 कप मैदा. तर कुठलीही घरातली एक वाटी किंवा कपाने मोजून सुद्धा घेऊ शकता. तर इथं बघा 1.5 कप मी मैदा घेतलेला आहे. अगदी चिमूटभर यामध्ये मीठ घालायचे. कुठल्याही गोडाच्या पदार्थाला थोडंसं मीठ घातलं ना तर त्याची चव छान वाढते. आणि यामध्ये ना आपल्याला घालायचे कडकडीत तेलाचं मोहन. आणि हा जो मैदा आहे ना हा तेलाला चांगला असा चोळून घ्यायचा आहे. आणि मी तुम्हाला सांगते की काल माझा व्हिडिओ का पडला नाही, तर काल मी गेली होती माझ्या माहेरी आणि माझ्या माहेरची जी देवी आहे तिचं नाव आहे मुधाई. तर तिच्या दर्शनासाठी खास गेली होती मी, कारण तिचं नवरात्रीमध्ये खूप जास्त महत्त्व आहे. आणि तिथला जो व्हिडिओ आहे ना तो सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की माझ्या माहेरी घट कसा बसवला जातो, किती म्हणजे त्या देवीचं महत्त्व आहे तुम्हाला कळेलच पुढं. आणि त्याचं आहे ना थोडी थोडी माहितीसुद्धा मी देणार आहे बरं का. तर बघा पिठाला आहे ना तेल चांगलं असं चोळून घेतलेलं आहे आणि ज्या वाटीनं मी मैदा मोजला होता त्याच वाटीनं साखर आणि दूध मोजून घेतलेलं आहे. तर हे दूध आहे ना अगदी कडकडीत गरम नाहीये, अगदी कोमटसुद्धा नाहीये. आपण जसं सकाळी गरम करतो आणि थंड करतो ना, तर थंड दुधामध्येच आपल्याला पिठी साखर मिक्स करायची आहे. आणि पिठी साखर ही काही विकत आणलेली नाहीये, तर घरामध्ये जी आपली साखर असते ना ती डायरेक्ट मिक्सरला दळून घेतलेली आणि त्याची पटकन अशी पिठी साखर सुद्धा होते. आता या साखर आणि दुधाच्या मिश्रणामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे आणि हे साखर आणि दुधाचं मिश्रण हाताने ढवळून थोड्या थोडं घालून पीठ चांगलं असं घट्टसर मळून घ्यायचंय, अगदी पातळसर मळायचं नाहीये. आणि इथं बघा, जर तुम्हाला आहे ना तुम्ही याच पद्धतीने जर कडाकणी बनवत असाल ना तर तुम्हाला यातली थोडीशी पद्धत वेगळी बघायला मिळेल. तर इथं ना मी मैद्यामध्ये ना बारीक रवा घातलेला नाहीये, तर हा रवा जो घेतलाय ना आपल्याला हा दुधामध्ये भिजत घालायचा आहे आणि फक्त 2 ते 3 चमचे हा रवा घेतलेला आहे. आणि परत दूध असं हलवून, कारण पिठी साखर असते ती तळाला जाऊन बसते, म्हणून हलवून मग या रव्यामध्ये आपल्याला हे साखरेचं मिश्रण घालायचं आहे. आणि रवा चांगला असा भिजल इतपतच बघा दूध घाला, अगदी जास्त घालू नका, नाहीतर मग रवा आहे ना अगदी पातळसर सुद्धा होऊन जाईल. आता हे सगळं आहे ना आपल्याला किमान अर्धा तासासाठी आहे ना भिजत ठेवायचे, कारण रवा सुद्धा आहे ना दूध चांगलं पिऊन घेईल आणि जे पीठ आहे ना ते सुद्धा चांगलं मुरलं जाईल. तर हे बघा अर्ध्या तासानंतर आहे ना रवा चांगला असा भिजलेला आहे आणि पीठ सुद्धा आहे ना चांगलं असं मुरलेलं आहे. तर या पिठाचे आहेत ना आपल्याला असे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत आणि या तुकड्यांमध्ये ना आपल्याला हा भिजलेला रवा आहे जो मळून घ्यायचा आहे. ही प्रोसेस केल्यामुळं काय होतं ना, एकसारखा रवा पिठामध्ये मिक्स होतो आणि शिवाय जी कडाकणी आहेत ना ती सुद्धा जास्त वेळ कुरकुरीत राहतात आणि बघा त्याची चव सुद्धा थोडीशी वेगळी लागते. तर इथं मी या पिठामध्ये रवा चांगला असा मळून घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ माझा तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळव. आणि हो, माझ्या इंस्टाग्रामला आणि फेसबुकला जर तुम्ही फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊन सुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. तर बघा दुधामध्ये भिजवलेला रवा पिठामध्ये चांगला असा मळून घेतलेला आहे आणि पीठ आहे ना एकदा दोनदा फक्त आपल्याला असं परातीमध्येच आपटून घ्यायचंय किंवा खलबत्त्यामध्ये घालून सुद्धा चेचून घेऊ शकता, पण एवढी काही गरज लागत नाही कारण रवा तसाही आपला चांगला भिजलेला होता. तर अगदी 2 मिनिटासाठी आहे ना हे पीठ फक्त झाकून ठेवलं आणि नंतर मग आहे ना या पिठाचे आपल्याला एक समान असे 3 गोळे करून घ्यायचे. तर माझ्या माहेरी बघा वेणी, फणी किंवा जोडवी नाहीत करत, पण माझ्या सासरी करतात, त्याच्यामुळे ना मला वेणी, फणी किंवा कडाकणी असं सगळं करावं लागतं. तर मी पहिल्यांदा आहे ना कडाकणी कशी करायची ती दाखवते. तर एकसारखा कडाकणी येण्यासाठी आहे ना एक उंडा घेतला आणि त्याचा रोल करून आहे ना जसे आपण पापडाचे बघा छोटे छोटे गोळे करून घेतो ना पापड करताना, तसे याचे छोटे छोटे लिंबापेक्षा थोडेसे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे. त्याच्यामुळे ना कडाकणी जी आहे ती अगदी एकसारखी अशी होते. आणि ही कडाकणी बघा पिठावर लाटत नाहीत तर तेलावर लाटतात. जी मैद्याची कडाकणी बघा तेलावर लाटली ना तर लाटायला सुद्धा उरकते आणि अगदी फटाफट सुद्धा होते. आणि शिवाय ना जर पीठ लावली ना, पीठ लावून जर तुम्ही कडाकणी लाटत असाल ना तर हलकीशी लालसर सुद्धा होते, पण तेलावर लाटलेली कडाकणी तेल सुद्धा पित नाही आणि मस्त याला रंग सुद्धा भारी येतो. तर इथं बघा काही कडाकण्या मी करून घेतलेल्या आहेत आणि या कडाकण्या आहेत ना पहिल्यांदा कडकडीत तेल गरम करायला ठेवलेले आणि परत गॅसची फ्लेम ही लो केली आणि लो हीटवर आहे ना चांगल्या ह्या कडाकण्या आहे ना खरपूस खमंग होईपर्यंत भाजून घ्यायच्यात. खूप भारी लागतात बरं का.
दुधातल्या या कडाकण्या. आता माझ्या माहेरी तरी आहे ना बघा दुधातल्या कडाकण्या करण्याची पद्धत आहे आणि सासरी जी आहे ना ती ते तांदळाची आणि गव्हाच्या पिठाची करतात, त्यामध्ये थोडासा गूळ मिसळतात. तर आज म्हटलं की आपल्या माहेरच्या देवीला चाललोय, तर म्हटलं तिच्यासाठी तिच्याच आवडीच्या कडाकण्या नैवेद्यासाठी घेऊन जावाव्यात. तर हा नैवेद्यासाठी मी या कडाकणी तिच्यासाठी घेऊन निघाले होते आणि हा व्हिडिओ मला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करायचा होता. तर इथं बघा काही कडाकण्या आहेत ना मी तळून घेतलेल्या आहेत. तर आता या कडाकण्या तर तयार झालेल्या आहेत. तर आता बनवूया वेणी, फणी, खाऊचं पान आणि जोडवी. तर जोडव्याचं काय महत्त्व आहे ते मला माहिती नाही, पण या नवरात्रीमध्ये तरी आहे ना देवीला खाऊचं पान अर्पण केलं जातं. त्याच्यासाठी आहे ना या सगळ्या बघा कडाकण्या असू द्या किंवा खाऊचं पान असू द्या, वेणी फणी असू द्या, तर आमच्या गावाकडे काय करतात, एका दोऱ्यामध्ये ना या सगळ्या अशा ओवायच्या आणि मग देवीच्या घटाला आहे ना अशा बांधायच्या, अशी पद्धत आहे बघा. तर इथं ना मी जशी आपण आपल्या बायकांची वेणी घालतो की नाही अगदी सेम तसंच करायचंय. तुमच्याकडे सुद्धा करत असतील आणि जर करत असतील ना तर मला नक्की कळवा की आमच्याकडे सुद्धा अशीच पद्धत आहे, आणि जरी करत नसतील की नाही तरी सुद्धा मला कळवा की आमच्याकडे अशी नाहीत करत म्हणून. तर इथं बघा मी वेणी चांगली अशी करून घेतलेली आणि वेणी तेलामध्ये सुटू नये ना त्यासाठी जसं आपण बघा वेणी बांधल्यानंतर झाल्यानंतर रबर बँड लावतो ना तसंच इथं रबर बँड सुद्धा मी लावून घेतलेला आहे. तर आता करूया फणी. तर फणी करण्यासाठी तेवढंच गोळा घेतलेला आहे आणि जसे आपण चपाती लाटून घेतो ना तशीच चपाती म्हणजे अगदी बारीकसर पुरी लाटून घ्यायची आणि याच्या कडा आहेत ना त्या कट करून घ्यायच्या आहेत. तर मला ही फणी कशी करायची आहे ना ती माहिती नव्हतं, म्हणजे डायरेक्ट फणीचा आकार कसा द्यायचा लग्नाच्या अगोदर मला माहीत नव्हतं, पण मला आमच्या सासूबाईंनी सांगितलं की फणी अशी बनवायची म्हणून. तर काही जणांकडे बघा काय करतात, तर डायरेक्ट अशी चपाती लाटून घेतात आणि त्याच्यावर जी आपली फणी असते ना त्याचा छाप काढतात. तर काही ठिकाणी अशी सुद्धा पद्धत आहे, पण म्हटलं आपल्याला तसं मला तर नाही आवडत तसं, म्हणून म्हटलं आपण डायरेक्ट सासूबाईंची पद्धतीनंच फणी करून घेऊया. आणि इथं केलंय हे खाऊचं पान आणि पानाला बघा प्रॉपर असा आकार सुद्धा आलेला आहे. तर माझं आहे ना खाऊचं पान, वेणी आणि जोडव्या करून झालेल्या आहेत. तर कडकडीत तेलामध्ये आहेत ना हे सगळं असं फ्राय करून घ्यायचंय. आणि काही वेळेला बघा जी जोडवी आपण बनवत असतो ना तर ती तेलामध्ये ना सुटली जाते, तर ते ना व्यवस्थित असं पॅक होण्यासाठी थोडंसं पाणीसुद्धा लावून आहे ना तुम्ही व्यवस्थित असं पॅक करू शकता. तर माझी तरी आहे ना बघा एक जोडवी इथं सुटलेली आहे आणि नंतर माझ्या लक्षात आलं की सासूबाईंनी आपल्याला हे सांगितलं होतं, तर जाऊन दे म्हटलं. तसंही बघा ही कसं आहे ना दोऱ्यामध्ये ओवूनच देवीच्या घटाला बांधलं जातं.
तर इथं हे पान आहे ना, हे सुद्धा आहे ना चांगलं असं तेलामध्ये बघा तळून घेणार आहे आणि फक्त पानाचा रंग आपल्याला चेंज करून द्यायचा नाहीये. आणि खरं सांगते, जरी पावसाळा जरी असला ना, हवामान थोडंसं दमट असलं तरीसुद्धा आहे ना या कडाकणी अजिबात नरम पडत नाहीत. इतकी भारी टेस्ट येते ना या कडाकण्यांना. तुम्ही या अगोदर आहे ना अशा कडाकण्या ट्राय केल्या होत्या का? नसतील ट्राय केल्या ना, नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा फीडबॅक मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या गावाकडच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी.